सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान न होऊ देण्यासाठी हवामानाविषयीची माहिती वेळोवेळी शेतकऱ्यांना पुरवून त्यांना त्याविषयीचं मार्गदर्शन करून त्यांना नुकसानापासून वाचवता येईल, असं हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी शेतीविषयक मार्गदर्शन कार्यक्रमात बोलताना सांगितलं. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील शिवना हॉस्पिटलमध्ये रणजित गायकवाड यांच्या सहकार्यानं शेतकऱ्यांना शेतीविषयक माहिती तसेच हवामानविषयक सखोल माहिती देऊन शेतकऱ्यांनी शेतात असलेल्या पिकाची पावसापूर्वी काढणी करावी, तसेच कोरोना काळात सर्व बंद असताना देखील शेतकरीच सर्वांचा पोशिंदा होता आणि भविष्यातही शेतकरीच सर्वांचा राजा असणार आहे आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. यापुढेही पावसापूर्वी पंधरा दिवस अगोदर सर्वांना हवामानाची माहिती देण्यात येईल. मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि यापुढे बळीराजाच्या पिकाचं कोणतंही नुकसान होऊ देणार नाही, असं प्रतिपादन पंजाबराव डख यांनी माहितीपर मार्गदर्शनात सांगितलंय.
मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक भाग्येश गंगवाल, डॉक्टर रणजित गायकवाड, ज्ञानेश्वर महाराज डोणगावकर, विलास खिल्लारे, प्रभाकर वावरे, योगेश धोत्रे, विशाल गायकवाड, अर्जुन जगताप, पंकज नन्नावरे आदींसह लोकप्रतिनिधी व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इथून पुढं माझं एक म्हणणं मी असलं की माझं म्हणणं एक आहे, शेतकऱ्यांनी आपण केलं शेतकऱ्यासाठी हवामान केंद्र, माझं बांधकाम चालू आहे एक हवामान केंद्राचं, म्हणजे प्रसारण केंद्र, म्हणजे मी तिथं काही ठेवणार नाही. तिथून काय करणार आहे, एक सिस्टीम आणणार आहे, तिथं कम्प्युटर आणणार आहे, तिथून सगळ्या महाराष्ट्रातले काही जिल्ह्यातले जरी नंबर राहिलेले असले सगळे गो कलेक्ट करणार आहे, गोळा करणार आहे आणि तिथून बसल्या बसल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला एकदा बटन दाबलं की सगळ्या महाराष्ट्राला शेतकऱ्याला हवामानाचा अंदाज गेला पाहिजे, असं मी करणार आहे. मी कुठं काही जाणार नाही हे तुम्हाला सांगतो. उद्या आजचा अंदाज सांगतो तुम्हाला. आज बारा ऑक्टोबर, तेरा ऑक्टोबर, चौदा ऑक्टोबर, पंधरा ऑक्टोबर आणि सोळा ऑक्टोबर राज्यामध्ये आपल्या हवामान कोरडं राहणार आहे आणि कोरडा हवामान रा असून राज्यात आपल्या हवामानामध्ये वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण राहणार आहे आणि राज्यात थंडीला देखील सुरुवात होणार आहे. म्हणून सोळा तारखेच्या आत माझं म्हणणं सर्व शेतकऱ्यांनी सोळा ऑक्टोबरच्या आत आपण आपलं सोयाबीन काढणीस आलेलं ते काढून घ्यायचं आणि लगेच आज कापूस वेचणीस आलेला आहे, कापूस वेचून घ्यायचा, कारण की सतरा ऑक्टोबर, अठरा ऑक्टोबर आणि एकोणीस ऑक्टोबरला राज्यात परत पाऊस येणार आहे. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी पूर्वकल्पना ही लक्षात ठेवावी. तसेच वीस ऑक्टोबर पासून एकवीस बावीसला परत राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे होणार आहे आणि वरुण राजा परतीच्या प्रवासाकडे निघालेला आहे. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात असावी.
ज्यांना हवामानाचा अंदाज भेटतो ते सर्व माझे मित्र आहेत. मग तो तुम्हाला सांगतो, माझ्या हवामानाचा किती जणांना फायदा होतो, वीटभट्टीवाल्यांना फायदा होतो, जे हार्वेस्टरवाले त्यांना फायदा होतो, सगळ्यांनाच फायदा होतो, ज्यांचे सिमेंटवाल्यांना देखील फायदा होतो. मी पाऊस सांगितल्यानंतर सिमेंटवाले काय करतात, आपण आपल्या गोडाऊनची झाकण्याची व्यवस्था करतात. म्हणून ज्यांना ज्यांना जिथं पाऊस होतो त्यांना सगळ्यांना पाऊस होतो. आणि तुम्ही पत्रकार मंडळी आणि सोशल मीडियाचा खरं तर धन्यवाद खरं तुमचे मानावं, कारण की मी जे इतकं पोहोचलो फक्त सोशल मीडियामुळे पोहोचलो, कारण की खरं योगदान या सोशल मीडियाचं आहे. महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये या सोशल मीडियामुळे मी पसरलो, म्हणून प्रथम त्यांना मी धन्यवाद देतो, कारण की खरे उपकार त्यांचेच मानावं. पण सोशल मीडियामुळे एक फायदा झाला, महाराज माझ्या माझा मेसेज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जातो, देशात जातो आणि या शेतकऱ्याचं नुकसान वाचलं. म्हणून खरं सोशल मीडियामुळे खूपच फायदा झालेला आहे.